तुमचं सांगोल्यामध्ये पहिल्यांदा या आंदोलनानंतर स्वागत होत आहे काय तुमची भूमिका तुम्हाला काय वाटत सांगोला हा आदरणीय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ गणपतरावजी आबा देशमुख यांचा पारंपरिक असणारा मतदारसंघ या मतदारसंघ मध्ये आमचे जे उपोषणाला बसणारे आमचे मोरके आणि सहकारी आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाकेसर यांचासुद्धा हा, यांचा हा मतदारसंघ आणि तालुका आम्ही नक्कीच मराठवाड्यातून या मतदारसंघामध्ये एक आगळं वेगळं आपल्या हलकीच्या तालावर आमचं स्वागत केलं त्याबद्दल मी येथील ओबीसी बांधवांचं एक आभार व्यक्त करील आणि हा दौरा आणि हा संवाद दौरा येणाऱ्या काळात मराठवाड्यासह पूर्ण महाराष्ट्रात आम्ही लोकांच्या आग्रासव सुरू ठेवणार आहोत आणि सर्व ओबीसी बांधवांशी संवाद साधणार आहोत ठाकरे सरांसाठी तुम्ही सुद्धा आंदोलनातर या सांगोल्यामध्ये आपल्या मूळ तालुक्यामध्ये आला आहे आणि लोकांचा प्रतिसाद पाहता काय वाटतंय तुम्हाला खरं तर मराठवाड्याच्या भूमीमध्ये अभूतपूर्व असे आंदोलनाला यश मिळालं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा आपल्या ऊर्जास्थळांना म्हणजे सावित्रीबाईंच्या जन्मगावी नायगावला त्याचबरोबर नरवीराच्या ओमाजी नायकांच्या जन्मगावी भिवडीला आणि मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी होळ मुरमला आम्ही गेलेलो होतो तिथंही उत्फूर्त पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या लोकांनी स्वागत केलं आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या आमच्या मूळ गावी माझे सहकारी नवनाथाबा वाघमारे आणि आम्ही आज सांगोला शहरामध्ये आलेलो आहोत आमचं म्हणणं एकच आहे या मायबाप सरकारकडं की आमचं ओबीसी विजय एन टी एस बी सीचं आरक्षण टिकलं पाहिजे आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे आणि आमच्या अठरा पगड जातीचं बारा बलुतेदार अलुतेदार मंडळींचं हे आरक्षण सामाजिक न्यायाचं सामाजिक मागासलेपणाचं हे आरक्षण आहे सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रात निघाला नाही पाहिजे कारण सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश निघाला तर फक्त भटके विमुक्त जाती जमाती किंवा ओबीसीच्या आरक्षणाला बाधा पोचणार नाही तर एस सी आणि एस टी आमच्या दलित बांधवांचं आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण संपणार आहे तेव्हा बेकायदेशीररित्या किंवा ते घटनाविरोधी कृत्य या लोकनियुक्त सरकारनं करू नये अन्यथा आम्ही जर सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणला तर आम्ही मुंबईकडे जाऊ महाराष्ट्रातला ओबीसी बांधव भटके विमुक्त जाती जमाती मुंबईकडे येतील आणि मुंबईमध्ये आम्ही सनतशीर मार्गानं लोकशाहीच्या मार्गानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले राजर्षी शाहूराजा याच्या सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी आम्ही संघर्ष करू आणि अठरा पगड जातीची माणसं ओबीसीची माणसं आम्ही मुंबईकडे घेऊन हो येऊ धन्यवाद